नमस्कार मंडळी, Mom's kitchen Joy मध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, नवीन चॅनल आहे, सपोर्ट करा. आता आपण वेट लॉस सिरीज स्टार्ट केलेली आहे. तुम्हाला माहीत आहे, बाहेरची प्रोटीन पावडर किंवा काहीतरी वेगळं खाऊन वजन कमी करायचं नाही आहे, तर घरातलेच पदार्थ आणि अगदी चविष्ट पदार्थ खाऊन वजन कमी करायचे. तर बघा इथं काय केलं आहे आपण, एक वाटी मूगडाळ एक दोन ते तीन तास आधी जरी भिजवली तरी चालते, म्हणजे नऊला नाश्ता करत असाल तर सहा वाजता उठल्यावर भिजवायची आहे. आता काय करायचं, ही भिजलेली मूगडाळ याच्यामध्ये आपल्याला दोन हिरव्या मिरच्या, लसणाच्या तीन ते चार पाकळ्या, जिरे, गरम मसाला, हळद किंवा आपली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि ह्याची प्लेन अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी प्लेन पेस्ट करायची आहे. मिक्सरचं भांडं चेक करा, ज्या भांड्याने तुमची प्लेन पेस्ट होती अशा भांड्यामध्ये मी याची प्लेन पेस्ट करून घ्यायची. अजिबातसुद्धा त्याच्यामध्ये मुगडाळ नाही राहिली पाहिजे. पूर्ण प्लेन पेस्ट झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा, इथे एक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, अर्ध टोमॅटो आणि कोथिंबीर मी टाक टाकलेली आहे. आता तुम्हाला जर दुसऱ्या भाजीपाला टाकायचा असेल किंवा दुसरे व्हेजिटेबल्स टाकायचे असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकू टाक शकता, जसं की मेथीची भाजी किंवा पालकची, जे काही आवडेल ते टाकू शकता. पण कांदा टोमॅटोने कंपल्सरी टाका, कारण कांद्यामुळे टेस्ट छान येते. आता काय करायचं आहे आपल्याला, हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनटासाठी रेस्टला ठेवायचं आहे. जसं की आपला घरचा टिफिन वगैरे सकाळी असतो, सगळं उरकल्यानंतर नाश्त्याचा पदार्थ गरम गरम तव्यामध्ये बनवायचा आहे. आता अगदी थोड्याशा तेलामध्ये आपण प्रत्येक पदार्थ बनवत आहोत, त्यामुळे थोडंसं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे आणि छान असं जसं उत्तप्पा आपण टाकतो तसं व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे पीठ. फक्त एवढंच गोष्ट लक्षात ठेवायची की रव्याचा वगैरे उत्तप्पा जेवढा पचायला वेळ लागतो त्याच्यापेक्षा जास्त वेळ या डाळीचा उत्तप्पा म्हणू शकतो आपण, मूग डाळीचा उत्तप्पा चवीला अगदी छान लागतो. तर पचून व्यवस्थित आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, अगदी कच्चा ठेवायचा नाही आहे. सुरुवातीला मोठा गॅस ठेवायचा आहे, नंतर मंद आचेवर व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा हिरव्या कलरचा डोसा तयार होतो. तुम्ही त्याच्यामध्ये हळद वापरली थोडीशी तरी चालेल. इथं माझे घरचे मूग आहेत त्यामुळे त्याला थोडेसे टरफलं वगैरे आहेत. तर अगदी व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे हा जो मुगाचा उत्तप्पा आहे तो. आता ही टू इन वन रेसिपी आहे, म्हणजे वेट लॉससाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता आणि मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा वापरू शकता. आता जी काही रेसिपी आपल्या पुढच्या असतील त्या टू इन वन असतील, म्हणजे टिफिनलाही द्या, म्हणजे टिफिनचं पण सेपरेट करण्याची गरज नाही आहे. दुपारी मुलं स्कूलमधून आल्यावर भाजी पोळी खातातच, पण त्यांना टिफिनला जर दिलं तर त्यांच्या पोटात डाळ तरी जाईल, प्रोटीन्स जातील, फायबर जातील. तर बघू शकता छान असा आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. तर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या सगळ्या रेसिपीज वेट लॉस जाऊन बघा. Thank you, bye bye. छान राहा, मस्त राहा.